मुलांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे भीत आंधळा. भीत आंधळा कशाला म्हणतो आपण? ज्याला जन्मापासूनच दिसत नाही अशा व्यक्तीला आपण काय म्हणतो? भीत आंधळा. असंच एकदा एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये एका रूम मध्ये दोन पेशंट ऍडमिट होते आणि एक जणाचा जो बेड आहे तो खिडकीच्या कडीला होता आणि एक जणाचा बेड खिडकीच्या बाजूला होता. जो खिडकी जवळचा जो पेशंट होता तो त्याच्या बाजूला असणाऱ्या त्या बेडवर असणाऱ्या पेशंटला खिडकीतून बाहेर बघत बघत बाहेर काय चाललं आहे हे नेहमी सांगायचा. आणि तो त्या ठिकाणी ज्याला उठता येत नव्हतं असा जो रोगी, जो पेशंट त्या ठिकाणी कॉटवरती होता तो त्याला विचारायचा आणि हा त्याला सांगायचा. हा म्हणे, अरे बघ ना किती सुंदर बाग दिसते रे बाहेर, काय सुंदर सुंदर झाड आहे त्या उद्यानामध्ये, कसे पाण्याचे फवारे उडतायत, बघणारे ही बदकं कशी पाण्यामधून तुरु तुरु चालतायत, किती कोवळं ऊन पडलेलं आहे, फुलांचे ताटवे किती बहरलेले आहेत. हे सगळं असं नयनरम्य दृश्य तो कोणाला सांगायचा? त्याच्या शेजारी परंतु खिडकीच्या बाजूला असणाऱ्या त्या रोग्याला सांगायचा. आणि तो रोगी सुद्धा काय व्हायचा? खुश व्हायचा, मनामध्ये कल्पना करायचा आणि त्या वातावरणामध्ये मनातल्या मनामध्ये रमून जायचा. हा त्यांचा नित्यक्रम चालू होता. त्यानं सांगावं, बाहेरचं वर्णन करावं, यानं ऐकावं, खुश व्हावं आणि त्यांची त्यांची ट्रीटमेंट चालू होती. पण एक दिवशी काय झालं, अचानक संध्याकाळच्या वेळी जो खिडकीच्या शेजारी जो रुग्ण होता हा रुग्ण काय झाला, मृत्युमुखी पडला. आणि मग मृत्युमुखी पडल्यानंतर त्याला तिथून नेण्यात आलं, त्याचं शव बाहेर काढण्यात आलं. काढल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी या बाजूच्या असणाऱ्या बेडवरच्या त्या रोग्यानं डॉक्टरांना विनंती केली की डॉक्टर साहेब, माझा मित्र ज्या बेडवरती होता त्या खिडकीजवळच्या बेडवरती मला शिफ्ट करण्यात यावं, मला तिकडं घेण्यात यावं. डॉक्टरांनी विनंती मान्य केली. थोड्या वेळा मग ते नर्स वगैरे कंपाऊंडर वगैरे आले आणि त्यांनी काय केलं, त्या रोग्याला त्या खिडकीच्या शेजारी त्या बेडवर शिफ्ट केलं आणि त्या ठिकाणी नेऊन ठेवलं. नेऊन ठेवल्यानंतर त्या रोग्याला थोडा धक्का बसला. त्याने बाहेर पाहिलं तर नुसती एक भिंत होती दुसऱ्या इमारतीची. मग त्यानं लगेच त्या कंपाऊंडरला बोलून घेतलं, अरे म्हणे इकडे या बाजूला तर सुंदर बाग होती ना, सुंदर उद्यान होतं ना, सुंदर बदकं होती ना, सुंदर झाडी होती ना, ही भिंत कुठून आली? ते म्हणे काय, अहो ही भिंत चालून साल झालं या ठिकाणी आहे. अरे मग तो जो माझा मित्र मला सांगत होता बाहेरचं वर्णन, ते काय होतं रे? अहो म्हणे तो काय सांगणार, तो तर भीत आंधळा होता, त्याला जन्मापासूनच काही दिसत नव्हतं. तो म्हणे अरे देवा, आणि तो तर मला खूप सुंदर वर्णन करून सांगायचा, मी खूप खुश व्हायचो. आणि त्या व्यक्तीला, त्या रुग्णाला तो गेल्याचं खूप वाईट वाटलं की त्यानं आपल्या जीवनामध्ये रंग यावा, आपल्या जीवनामध्ये त्याने रंग भरला होता. कुणी? त्या भीत आंधळ्या पेशंटनं. काय बोध घ्यायचा रे मित्रांनो? कुठलाही हेतू न ठेवता आपण दुसऱ्याला आनंदी करण्यामध्ये मोठं सुख आहे. कारण आनंद वाटून घेतला ना तर तो कैक पटीने वाढतो. त्यामुळे आपण आपल्याकडून दुसऱ्याला जे जे काही चांगलं देता येईल, इतरांचं जीवन प्रफुल्लित होईल, आनंदी होईल, ते करण्यासाठी आपल्याला जे जे करता येईल ते माणसानं केलं पाहिजे. आणि हे करण्यामध्ये सगळ्यात मोठं सुख आहे आणि सगळ्यात मोठं पुण्यकर्म आहे. बरोबर आहे की नाही? कुठेतरी पहिली दुसरीला एक सुंदर अशी कविता होती, छोटेसे बहीण भाऊ. त्यामधल्या सुंदर दोन ओळी आठवतात. निर्मळ मनाने आनंद भराने, आनंद देऊ आनंद घेऊ, छोटेसे बहीण भाऊ. अरे या सुंदर जीवनाविषयी आमचे संत कबीर पण खूप छान सांगतात. ऐसी बाणी बोलिये मन की आपा खोय, अपना तन शीतल करे और उनको सुख होय. अरे अशी वाणी ठेवा, असं बोलणं ठेवा की आपल्या बोलण्यानं इतरांच्या जीवनामध्ये काय आली पाहिजे? शीतलता आली पाहिजे. आपल्याला तर सुख मिळालंच पाहिजे, परंतु आपल्या बोलण्यामुळं इतरांना पण काय मिळालं पाहिजे? सुख मिळालं पाहिजे. खूप खूप धन्यवाद.